नमस्कार मित्रांनो, PARIKSHA MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण Maharashtra Police Bharti दोन हजार पंचवीससाठी अतिशय महत्त्वाचे असे सातारा जिल्ह्यावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. तरी सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर चला मग चालू करू. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता धबधबा सातारामध्ये आहे? ऑप्शन आहेत वजराई, शिवसागर, देवलमारी आणि यापैकी नाही. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, वजराई. वजराई धबधबा साताऱ्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सातारा जिल्ह्याच्या सीमेला लागून डॅश डॅश हा जिल्हा नाही. खालीलपैकी कोणता जिल्हा सातारा जिल्ह्याच्या सीमेला लागून नाही? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, यापैकी नाही. सोलापूर, सांगली, रायगड या सर्व जिल्ह्यांच्या सीमा सातारा जिल्ह्याला लागून आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी सातारा जिल्ह्यातून प्रवाहित होत नाही? पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस चोवीसला हा प्रश्न विचारलेला आहे. सातारा जिल्ह्यातून प्रवाहित होत नसलेली नदी खालीलपैकी कोणती आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, यापैकी नाही. कृष्णा, कोयना, वेण्णा या तिन्ही नद्या सातारा जिल्ह्यातून प्रवाहित होतात. पुढचा प्रश्न, हा दोन हजार चोवीसला प्रश्न विचारले होत विचारलेला होता. साताऱ्यामध्ये खालीलपैकी को कोठे विमानतळ आहे? साताऱ्यामधील विमानतळ कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, कराडमध्ये. कराडमध्ये विमानतळ आहे. पुढचा प्रश्न, साताऱ्यामध्ये असलेल्या संग्रहालयाचे पूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? संग्रहालयाचे पूर्ण नाव साताऱ्यामधील कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय हे साताऱ्यामध्ये आहे. छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय. पुढचा प्रश्न, सातारामधील सर्वात उंच ठिकाण कोणते आहे? खालीलपैकी सातारामधील सर्वात उंच ठिकाण कोणते आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, महाबळेश्वर. महाबळेश्वर सर्वात उंच ठिकाण आहे साताऱ्यामधील. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यामध्ये सध्या किती पोलीस उपविभाग आहेत? दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारला होता. सातारा जिल्ह्यामध्ये सध्या किती पोलीस उपविभाग आहेत? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, सात आहेत. पुढचा प्रश्न, केंद्र शहर यांच्या जोड्या दिल्या आहेत, त्यामधील अयोग्य जोडी म्हणजे चुकीची जोडी ओळखायची आहे. केंद्र आणि शहर. ऊस संशोधन केंद्र फलटण, गहू संशोधन केंद्र महाबळेश्वर, कृषी विद्यालय बोरगाव, कृषी संशोधन केंद्र कराड यापैकी चुकीची जोडी चुकीची जोडी कोणती आहे ते ओळखायचे आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, ऊस संशोधन केंद्र फलटण या ठिकाणी आहे. ही चुकीची जोडी आहे. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या वर्षी सातारा जिल्ह्याचे दक्षिण सातारा व उत्तर सातारा जिल्हा असे दोन भाग पाडण्यात आले? हा दोन हजार अठरामध्ये प्रश्न विचारलेला होता. कोणत्या वर्षी सातारा जिल्ह्याचे दक्षिण सातारा व उत्तर सातारा जिल्हा असे दोन भाग पाडण्यात आले? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्याचे मुख्य पोलीस कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत कोणत्या वर्षी बांधण्यात आली? सातारा जिल्ह्याचे मुख्य पोलीस कार्यालयासाठी स्वतंत्र इमारत कोणत्या वर्षी बांधण्यात आली? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, एकोणीसशे तेरामध्ये. एकोणीसशे तेरामध्ये बांधण्यात आलेले आहे स्वतंत्र इमारत. पुढचा प्रश्न, कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात डॅश डॅश येथे आहे. कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम सातारा जिल्ह्यात कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन, माहुली या ठिकाणी. माहुली या ठिकाणी कृष्णा व वेण्णा या दोन नद्यांचा संगम आहे. पुढचा प्रश्न, कृष्णा नदीचा उगम सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला आहे? कृष्णा नदीचा उगम, तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, महाबळेश्वरमध्ये कृष्णा नदीचा उगम झालेला आहे. पुढचा प्रश्न, कृष्णा व कोयना यांचा प्र प्रीती संगम सातारा जिल्ह्यात कोठे आहे? कृष्णा व कोयना यांचा प्रीती संगम सातारा जिल्ह्यात कोठे आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, कराडमध्ये आहे. कराड. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यातील किल्ल्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना अचूक क्रम खालीलपैकी ओळखायचा आहे. किल्ले दिले आहेत प्रतापगड, मकरंदगड, जंगली जयगड, भैरवगड, प्रचितगड. या किल्ल्यांचा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाताना अचूक क्रम कोणता आहे तो ओळखायचा आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, प्रतापगड, मकरंदगड, जंगली जयगड, भैरवगड, प्रचितगड असा उत्तरेकडून दक्षिणेकडे क्रम आहे. तर दक्षिणेकडून उत्तरेकडे जाताना प्रचितगड, भैरवगड, जंगली जयगड, मकरंदगड, प्रतापगड असा क्रम येईल. पुढचा प्रश्न, प्रसिद्ध अभिनेता राजा गोसावींचा जन्म सातारा जिल्ह्यातील डॅश डॅश येथे झाला आहे. प्रसिद्ध अभिनेता राजा गोसावींचा जन्म सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी झाला आहे? तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक एक, सिद्धेश्वर कुरोली या ठिकाणी राजा गोसावींचा जन्म झालेला आहे. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये सातारा रोडला डॅश डॅश यांनी डिझेल इंजिन बनवणारा देशातील पहिला कारखाना सुरू केला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, कूपर. कूपर यांनी एकोणीसशे वीसमध्ये सातारा रोडला डिझेल इंजिन बनवणारा देशातील पहिला कारखाना सुरू केला होता कूपर यांनी. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यामधील डॅश डॅश ही नगर पंचायत आहे. सातारा जिल्ह्यामधील डॅश डॅश ही नगर पंचायत आहे. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन, मलकापूर. मलकापूर ही नगरपंचायत आहे. पुढचा प्रश्न, राज्यातील डॅश डॅश हे थंड हवेचे ठिकाण अलीकडील काळात एक महत्त्वाचे शैक्षणिक केंद्रही बनू लागले आहे. हा प्रश्न नंदुरबार पोलीस भरती दोन हजार सोळाला विचारलेला होता. तर याचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार, पाचगणी. सातारामधील पाचगणी हे ठिकाण. पुढचा प्रश्न प्रश्न आहे मित्रांनो, खालील राज्यातील काही किल्ले व ते ज्या जिल्ह्यातील आहेत ते जिल्हे यांच्या जोड्या दिल्या आहेत. यापैकी कोणती जोडी चुकीची आहे ती ओळखायची आहे.
जिल्हा व किल्ला यांची चुकीची जोडी ओळखायची आहेत. ऑप्शन आहेत दौलताबाद छ छत्रपती सं संभाजीनगर, राजगड पुणे, लिंगाणा रायगड, रांगणा सातारा. यापैकी चुकीची जोडी ओळखायची आहे. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क् सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर पाहता येतील. धन्यवाद मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.